जय महाराष्ट्र, जय शिवराय मित्रांनो, कसे आहात तुम्ही सगळे? आपण आलेलो आहे बाफना मोटर्सवर. मागचे व्हिडिओ पाहिले असेल, तुमच्या लक्षात असेल, बाफना मोटर्स आपण स्टॉक कव्हर करत आहोत मित्रांनो. बाफना मोटर्स शिरूर. व्हिडिओच्या स्टार्टिंगला तुम्हाला मी सांगितलेले आहे बाफना मोटर्सबद्दल. जवळपास दहा पंधरा वर्ष ते या बिझनेसमध्ये भरपूर गाड्या विकण्याचा जो तो त्यांचा अनुभव आहे मित्रांनो. त्याचबरोबर भरपूर गाड्या आहेत आणि मिक्स सेगमेंटमध्ये आहेत, पिकअप आहेत भरपूर, दोस्त आहेत. टाटा एसचा तर त्यांच्याकडे खजिनाच आहे मित्रांनो, भरपूर टाटा एस आहेत, पिकअप बिले आहेत, जितो आहेत, परत कॅरी बिरी, इंट्रा भरपूर आहेत. दोस्त तर विचारायला नको, चार पाच दोस्त आहेत मित्रांनो त्यांच्याकडे. बरेच गाड्या उपलब्ध आहेत, सगळ्या गाड्यांवर लोन होते नव्वद पंच्याण्णव टक्के. सगळ्या गाड्यांचे पेपर क्लिअर असतात, इन्शुरन्स, पासिंग, टॅक्स सगळे आपण क्लिअर करूनच देतोय मित्रांनो, त्यामुळं काही टेन्शन नाही. पहिली तुम्हाला बजेटवाली गाडी दाखवतो. ज्यांचं बजेट कमी, ज्यांना एक कमर्शियल गाडी पाहिजे, कसं ज्यांचं भाजीचा वगैरे व्यवसाय असेल, दुधाचा व्यवसाय असेल, त्यासाठी गाडी पाहिजे आम्हाला. किंवा पाणी बिणी टाकायचं आहे. पाणी म्हणजे कसं आता गाव ग्रामीण भागाकडे मित्रांनो तुम्हाला माहिती आहे, फिल्टरचं पाण्याची टाकी वगैरे जिथे गाडी टाकून वाहतात त्यासाठी बी मस्त गाडी, कारण कसं आहे बॉडी बिडी बनवलेली नाही, अशीच स्टॉक गाडी आहे. तर गाडी आहे जितो आहे, महिंद्राची जितो, सात फुटी जो तो हौदा असतो या गाडीत, तुम्हाला माहीत असेल. हा महत्त्वाचं म्हणजे सी एन जी मॉडेल आहे, सी एन जी सिटीमध्येच चालणार गाडी, कारण की जिथं सी एन जी अवेलेबल असतोय तिथल्या लोकांनीच ही गाडी कन्सिडर करावी. सी एन जी गाडी असल्यामुळे ॲव्हरेज चांगला राहतो, त्याचबरोबर मेंटेनन्स पण मेंटेनन्सचा पण एवढा प्रॉब्लेम नाही राहत. बी एस सिक्स मॉडेल आहे मित्रांनो, लेटेस्ट गाडी आहे.
तर जितो सी एन जी मॉडेल दोन हजार एकवीसची गाडी फक्त आणि फक्त तीन लाख रुपयात द्यायची आपल्याला. फक्त आणि फक्त तीन लाख रुपयात तुम्हाला ही गाडी भेटेल. जितो कंडिशन ठीकठाक कंडिशन आहे गाडीची. ज्यांचं बजेट कमी, ज्यांना एक कमर्शियल गाडी पाहिजे त्यांच्यासाठी गाडी मित्रांनो चांगली. कॅबिन बिबिन चांगलं आहे. टायर बी बघून घ्या तुम्ही, मस्त अशी बटन टायर आहे गाडीला. हौदा बघून घ्या, मागचा असा हौदा आहे. फक्त तीन लाख रुपये जितो दोन हजार एकवीसची गाडी, सी एन जी मॉडेल. तिच्या आपण लोन बिन मारून देऊ, पेपर सगळे क्लिअर करून देऊ तुम्हाला. तर मित्रांनो पिकअप बघा, महिंद्राचा बोलेरो पिकअप, एम एच चौदाचं पासिंग राहील, एम एच चौदा पिंपरी चिंचवडचं पासिंग राहील. ज्यांचं बजेट कमी, ज्यांना एक पिकअप घ्यायचा आहे त्यांच्यासाठी पिकअप आहे मित्रांनो. एफ बी मॉडेल आहे. कंडिशन अशी बघा, जशी व्हिडिओमध्ये तशी तुम्हाला दाखवतोय मी. पाळणा बिळणा बॉडी बिडी अशी आहे. टायर बीर पण ठीकठाक कंडिशनमध्ये आहेत गाडीची, अशी टायर आहेत. मागून गाडी अशी राहील. सगळं मी तुम्हाला गाडीची चारी बाजू दाखवलेले आहेत. मी आता तुम्हाला गाडीची डिटेल काय ती सांगतो. तर बोलेरो पिकअप राहील, एफ बी मॉडेल आहे, पुढं बंपर बिंपर आहे मस्त पाहिजे, दणकट मजबूत. एम एच चौदाचं पासिंग राहील, पिंपरी चिंचवडचं पासिंग राहील. पिकअप आहे तुमचा दोन हजार चौदाचा, चार लाख पंच्याहत्तर हजार रुपये मागतोय आपण. यात पण पैसे कमी करून देऊ, लोन वगैरे झालं तर करून देऊ. राहिला विषय मित्रांनो लोनचा, तर ते पण आपण बघू, देऊ करून. त्याचबरोबर सगळे पेपर तुम्हाला क्लिअर करून देऊ, याची शाश्वती देऊ. त्यामुळे गाडी एकदा या तुम्ही बघा, चालून बघा कशी वाटली तुम्हाला. आता कसं मित्रांनो, काही जणांचं असते पैशाची अडचण की पिकअप त्यांना पाहिजे असतो, पण बजेट कमी असल्यामुळं ते जरा थोडासा जुना पिकअप पाहतात, तर त्यांच्यासाठी पिकअप आहे मित्रांनो. बाकी तुम्ही मागचा व्हिडिओ पाहिला असेल, मागच्याच्या मागचा व्हिडिओ बघा, त्याच्यामध्ये तर एक पिकअप होती दोन हजार चौदाची, ती आपण तीन लाख पंच्याहत्तर हजार रुपये देत होतो. तर ती पण पिकअप आहे मित्रांनो अवेलेबल. एकदा तुम्ही या लवकरात लवकर या, मागचा व्हिडिओ बघा म्हणजे तुमच्या लक्षात येईल. बाकी चला आपण पुढची गाडी पाहू. महिंद्राची सुप्रो आहे मित्रांनो, सुप्रो एच डी सिरीज, मस्त गाडी, डिझेलमध्ये गाडी मित्रांनो. अलीकडे मित्रांनो या गाड्या भरपूर जे आहे ते चालायला लागले, डिमांड आलं आहे गाड्यांना. कारण मला कमेंट असतात सुप्रो वगैरे आहे का सेकंड हँड, तर बघू शकता तुम्ही स्टॉकमध्ये आलेली चार टायर बटन टायर राहतील गाडीचे. महत्त्वाचं म्हणजे बॉडी बिडी ओपन राहील, पाळणा वगैरे तुम्ही पाहू शकता असा आहे गाडीचा. कॅबिन बिबिन पण पाहून घ्या, मस्त आहे गाडीचं, ठीकठाक कंडिशनमधून जे ते कॅबिन राहील गाडीचं. चला मी तुम्हाला हिचे पैसे काय ते सांगतो. तर मित्रांनो महिंद्राचा सुप्रो येऊ, कंडिशन तर मी तुम्हाला दाखवलेलीच आहे गाडीची. एम एच बेचाळीसचं पासिंग राहील, आपल्या बारामतीची आहे, दोन हजार वीसचं मॉडेल आहे, चार लाख रुपये सांगतोय, यात पण आपण पैसे कमी करून देऊ तुम्हाला. गाडी आवडली असेल तर लवकरात लवकर कॉन्टॅक्ट करा, बाफना मोटर्सला या.
आता मित्रांनो आपण ही लाईन बघू. हे मी मागच्या व्हिडिओमध्ये या दोस्त कव्हर केलेले आहेत. या पांढऱ्या दोस्त तुम्हाला दिसतात नाही तीन, या तिन्ही सी एन जी आहेत मित्रांनो, एवढं लक्षात घ्या. दोन हजार बावीसचे आहेत फक्त, दोन हजार बावीसचे आहेत त्या सी आणि साडेचार लाख रुपये आपण सांगतोय. प्रत्येक गाडी साडेचार लाख आहे. एम एच बारा आहे पुण्याची, एम एच चौदा पिंपरी चिंचवडची, एम एच अकरा सातारची. तिन्ही गाड्या सी एन जी आहेत. या तुम्हाला आवडल्या असेल तर अवेलेबल आहेत गाड्या मित्रांनो. या गोल्ड पण आहे डिझेलमध्ये, ही गोल्ड प्लस पण आहे, एच टी प्लस बी पाहू शकता. फक्त सोळा महिने जुनी गाडी, सात हजार किलोमीटर रनिंग झालेलं. बाकी आपण ही मागच्या वेळेत महिंद्रा सुप्रो पण पाहिली होती मित्रांनो. एम एच चौदाचं पासिंग राहील. एकदम शोरूममध्ये गाडी कशी असते मित्रांनो, सेम त्या कंडिशनमध्ये बघू शकता तुम्ही. एकदम नवीन गाडी, डॅशबोर्ड बिशबोर्ड एकदम नवीन. आता आपण जी सुप्रो पाहिली ना तेच मॉडेल आहे हे, एकदम स्टॉक आहे, बघून घ्या तुम्ही. हौदा बिवदा असा आहे, पाहिजे तशी बॉडी बनवा. हिची आपण पाच लाख साठ हजार रुपये कोट करतोय किंमत. फक्त चौदा महिने जुनी गाडी, सात हजार किलोमीटर रनिंग झालेलं आहे गाडीचं. तर मित्रांनो तुम्हाला मी अजून एक पिकअप दाखवतो. एफ बी पिकअप आहे मित्रांनो हा. एम एच बाराचं पासिंग राहील. एम एच बारा पुण्याचं जे ते पासिंग आहे, शहरामध्ये चाललेली गाडी मित्रांनो पिकअप. वरती बघू शकता हौदा बिवदा मस्त आहे गाडीचा. हौदा म्हणजे पाळणा भारी बनवलेला आहे, पाळणा आहे पुढं. बॉडी बघून घ्या, ओपन बॉडी असणार आहे. चारही टायर ठीकठाक कंडिशनमध्ये आहेत. बाकी कॅबिन पण चांगलं आहे गाडीचं मित्रांनो. मी तुम्हाला पैसे काय ते सांगतो. तर महिंद्राची बोलेरो पिकअप राहील मित्रांनो, एम एच बाराचं पासिंग राहील. एम एच बारा जे ते पुण्याचं पासिंग राहील गाडीचं. तर हा जो पिकअप आहे मित्रांनो दोन हजार सोळाचा आहे. ज्यांचं बजेट कमी, ज्यांना कमी बजेटवाला पिकअप पाहिजे, पाच लाख ऐंशी हजार रुपये आपण कोट करतोय. याचे याच पण पैसे जे ते ऑन टेबल निगोशिएबल राहील. लोन वगैरे मारून देऊ गाडीवर मित्रांनो. सगळे पेपर तुम्हाला क्लिअर करूनच भेटतील गाडीचे, त्यामुळे तुम्ही काय टेन्शन घेऊ नका. गाडी एक नंबर कंडिशनमध्ये, कंडिशन म्हणजे मी तुम्हाला दाखवलेलीच आहे. सो दोन हजार सोळाचं मॉडेल आहे. तुम्ही या एकदा गाडी वगैरे चालवून बघा कशी वाटते काय. मग आपण जे ते मग आपण जे ते मित्रांनो तुम्हाला नक्की जे ते डील देऊ. तर मित्रांनो पुढची गाडी पाहू शकता, टाटा एस गोल्ड असणार आहे. एम एच बाराचं पासिंग राहील. एम एच बारा पुण्याची गाडी आहे. बॉडी बघून घ्या, अशी पॅक बॉडी राहणार आहे महत्त्वाचं म्हणजे, कारण कसं आहे कंपनीला वगैरे तुम्ही गाडी लावू शकता सिटीमध्ये जर तुम्ही असाल तर. आतून कंडिशन ठीकठाक आहे मित्रांनो सीटांची वगैरे, डॅशबोर्ड वगैरे पाहू शकता तुम्ही. इथं पंखा आहे वाटतं, पंखा आहे मित्रांनो. सीटा बिटा अशा कंडिशनमध्ये. मागं हौदा म्हणजे आपण पॅक बॉडी बनवलेली, डब्बा बॉडी म्हणतात तिला. चारही टायर चांगले, बटन टायर राहतील गाडीचे, म्हणजे टायर चांगल्या कंडिशनमध्ये, एक सत्तर ऐंशी टक्केपर्यंत टायर आहेत. बाकी तुम्हाला पैसे सांगायचे झाले तर Tata Ace gold आहे, दोन हजार वीसची गाडी, विदाऊट सेन्सरवाली, म्हणजे बी एस फोर मॉडेल आहे. चार लाख रुपये आपण कोट करतोय. त्यात पण थोडेफार पैसे आपण निगोशिएबल जे ते करून देऊ आपल्या प्रेक्षकांना. म्हणजे कमी जास्त जे ते नक्की होईल ऑन टेबल. लोन मारून देऊ गाडीवर. महत्त्वाचं म्हणजे सगळे पेपर, सगळे डॉक्युमेंट क्लिअर करून देऊ. गाडी तुम्हाला आवडली असेल तर नंबर दिसतोय स्क्रीनवर, लवकरात लवकर कॉन्टॅक्ट करा आणि जे ते तुम्ही बाफना मोटर्सला भेट द्या.